Welcome to my channel Happy Gardening and Cooking. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या गार्डनमधील काही भाजीपाल्याचे झाडं दाखवणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता, मी चवळीच्या काही पाच सहा बिया लावल्या होत्या. त्यापैकी सगळीच्या सगळी बिये हे रुजलेली आहेत आणि त्यांचे छान छान रोपं तयार झालेले आहेत. हे सगळ्यात छोटं रोप आहे. याच्यानंतर पहा, मी वाल्याच्या काही बिया लावल्या होत्या. त्याच्यामध्ये हिरवा वाल आणि जांभळा वाल, जांभळ्या कलरची शेंग येते त्याला, ते लावले होते. त्याच्यापैकी बहुतेक हा मला वाटतोय की हा जांभळा वाल आहे, कारण की मागच्या वेळेस मी हिरवा वाल लावला होता, त्याची छोटी छोटी झाडं तयार झाली होती, पण याची वेलासारखं तयार होत आहे. इथे तुम्ही पाहू शकता, मी भेंडीचे रोपं पण लावलेले आहेत. हे रोपं मी नर्सरीमधून आणून लावले होते. मी एका ठिकाणी दोन दोन रोपं लावले होते, कारण की मला असं वाटत होतं याच्यातले काही रोपं जळून जातील, पण सगळेच्या सगळे रोपं हे छान उगवलेले आहेत. पा तुम्ही पाहू शकता, असे छान असं शेंडा त्याचा वर आलेला आहे, वालाचा वेलीसारखा तो वाढत आहे. इथे पण मी दोन रोपं लावली होती भेंडीची आणि हा पण एक वालाचं रोप आहे. इथे तुम्ही पाहू शकता, हे झेंडूचे छान झाडं आहेत, हिरवे हिरवेगार. मागच्या वर्षी आम्ही झेंडू लावला तर त्याचे आपोआप बी पडून हे रोपं आपोआप उगवलेले आहेत. इथेही मी दोन भेंडीचे रोपं लावलेले आहेत. आणि याच्या पुढे पहा, तुम्ही पाहू शकता भेंडीच आहे आणि वांगेसुद्धा आम्ही लावलेले आहेत. हे पहा, तुम्ही पाहू शकता वांग्याचं रोप, हे पण आम्ही नर्सरीमधून आणून लावलं होतं. नर्सरीमधून आणल्यामुळं आणि त्याला रिपोर्टिंग केल्यामुळं त्याची पानं, जे पहिले पानं होते ते पिवळे पडलेले आहेत. आता ते पिवळे पानं गळत आहे आणि त्याच्या जागी छान हिरवे पानं यायला सुरुवात झालेली आहे. वांग्याचे सुद्धा आम्ही पाच सहा रोपं आणले होते. हे काटाळ वांगं आहे. त्याच्यानंतर मिरचीचे सुद्धा आम्ही पाच सहा रोपं आणलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, दोन तीन दिवस मी याला रेस्टसाठी ठेवलं होतं आणि दोन तीन दिवसानंतर मी हे जमिनीत लावलेले आहे. तरीसुद्धा त्याची पानं पिवळी पडली आहेत आणि त्याला थोडी हिरवी पानं यायला सुरुवात झाली आहे. हे दोड शिऱ्याचं दोडक्याचं वेल आहे, हा सुद्धा आम्ही नर्सरीतून आणलेला आहे. हे कारल्याचा वेल आहे, हा आम्ही बियापासून लावला. हा दुधी भोपळ्याचा वेल आहे, हा सुद्धा नर्सरीतून आणलेला आहे. हा सुद्धा दोडक्याचा वेल आहे. हे जे दोडक्याचा वेल आहे हा आम्ही हा बियाद्वारे रुजवला आहे आणि आता ते सात आठ दिवस झाले तो थोडा वाढला आहे. इथे मी टोमॅटोचे झाडं लावले होते नर्सरीमधून आणून, पण ते सगळे जळून गेले. ते मी आता दुसरं काहीतरी लावेल. हे राजमाचे बी मी लावले होते, घरामध्ये राजमा आणला होता खाण्यासाठी, त्याच्यातलेच मी पाच सहा बिया लावले होते. हा वालच आहे, हा जांभळा वाल आहे, त्याचा पण छान असा वेल तयार झालेला आहे. मी भरपूर बिया लावल्या होत्या, तुरीच्या लावल्या होत्या, भेंडीच्या, पण ते काहीच उगवलं नाही. जास्त पावसामुळे बहुतेक ते खराब झाले, फक्त वालच त्याच्यातला उगवला आहे.